मित्रांनो, शुभ सकाळ तुम्हाला. पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतोय आपल्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आलो मी जेजुरीला आणि मागे बघू शकता तुम्हाला, तिथे मागे दिसत ना, क्लिअर दिसत नाही, पण तिथे जेजुरीचं मंदिर आहे जय मल्हारचं. तर आपण आज तिकडे आलो आहोत आणि दर्शनासाठी आलो आहोत खास दादर म्हणजे बोरिवलीवरून. तर आजचा ब्लॉग आपण नक्की बघा आणि कसा प्रवास झाला ते पण सांगतो कसा ते. आम्ही संध्याकाळी रात्री बसलो 10ला आणि 10ला पूर्ण ट्रेन पूर्ण पॅक होती, पूर्ण ब्लॉग करायला भेटलाच नाही टाईम. त्यामुळे आता आलो, फ्रेश झालो आणि पूर्णपणे ब्लॉग केला स्टार्ट. आणि खूप गर्दी होती, तुम्हाला दाखवतो क्लिप, ते क्लिप बघा आणि मला सांगा. तर बघा असेल तुम्ही गर्दी किती होती, ती खूप गर्दी होती ट्रेनमध्ये. आणि आत्ता आलो मी जेजुरीला आणि मागे हे जेजुरीचं मंदिर, तिथं वरती डोंगर दिसत होते थोडं, तिकडे आलो आहे आणि आपण तिकडे दर्शन घेणार आहोत आणि बघणार आहोत. आज पहिल्यांदा मी इकडे आलो आहे, म्हणजे या साईडला, पुणे साईडला, आणि पहिल्यांदा पुणे बघितलं आणि जेजुरी बिजुरी फिरायला आलो. खूप भारी आहे इकडे, खूप भारी वाटतं इकडे. आणि बाजूला मागे बघू शकता पूर्ण मागे सिटीचा व्ह्यू. तर मस्तपैकी आता आपल्याला दर्शन करायला जायचं आहे. फ्रेश बी झालो आहे मी मस्तपैकी आणि आपल्याला जायचं दर्शनाला, मागे जेजुरीच्या दर्शनाला. मग जायचं दगडूशेठ गणपतीच्या इथे, तिकडे दर्शन घेऊया. पॉसिबल झालं तर जाऊ, नाही तर मग बघू कसं ते. चला मग वेळ नाही घालवता ब्लॉग आपला स्टार्ट करूया. आणि आपला ब्लॉग नेहमी पण पूर्ण बघा, पूर्ण एन्जॉय करा आणि लाईक करा यार, सबस्क्राईब करा. आपले 1K झाले पाहिजेत लवकरात लवकर.
सपकरा सरकबर सबरकराय सरक.
आणि आता आहे मी जेजुरी बस स्टँड समोर, तुम्हाला दाखवतो, थांब वेट. तर मग इकडे आहे ना, इकडे आहे जेजुरी बस स्टँड बघू शकता. आणि इकडे हे सर्व साईडचा आजूबाजूचा परिसर आणि हा सुंदर सूर्य असं सकाळी उगवलेला. आणि हे आहे जेजुरी बघा, इथे वरती आहे ना ते जेजुरीचं मंदिर आहे, तिथं आपण जाणार आहोत. समथिंग पायऱ्या 200 पायऱ्या काहीतरी आहेत आणि तिकडे आपण जाणार आहोत मस्तपैकी. आणि आजूबाजूचा परिसर खूप छान वाटतो, बघू शकता. तर चला मग आपण आता ब्लॉगला स्टार्ट करूया. तर मित्रांनो, मी आता इकडे रूम, आम्ही इथे आलो आणि सकाळी वाजले आम्हाला 5:30 6 वाजले आणि 6 वाजता आम्ही इकडे आलो आणि एक रूम बघत होतो, रूमच भेटत नव्हती. 4:30 5 6 7 वाजले. तर फायनली आम्हाला इथे एक रूम भेटली आणि तिथे आम्ही राहिलो, बघू शकता इकडे. आणि ही आहे रूम पाठीमागे आहे आणि 7:30 वाजले, त्यामुळे आता लेट झालं आम्हाला. आता फ्रेश बीश होणार, मग आम्ही जाऊ तिथे दर्शनाला पाठीमागे. मग जायचं आपल्या दगडूशेठ तिकडे, बघूया पॉसिबल झालं तर, कारण की हा मोठा ब्लॉग होणार आहे, तर पूर्ण बघा आणि आपल्यासोबत जेजुरी एन्जॉय करा आणि व्हिडिओ आपला लास्टपर्यंत बघा. रेल्वेची तयारी बघा, ही इथे तयारी बघा, ही बुरसे बिरसे आहे ती बघ झोपलेली तिघं जण. आणि हा बघा शेर खान. अरे तू रेडी कधी होणार?
हा, मी रेडी झालो.
हे भाई दारू पण आहे बघा, आम्ही दारू पण नेतो सोबत, कारण
A few moments later.
चलो थंडगार लादी काय केलं ना.
नहीं, लॉक नहीं किया, चाबी ऊपर ही है बोलती है.
हा, चाय ऊपर बोलले बरोबर.
चलो बिना चप्पल के चालतोय. अरे भाई काटे बेटे असतील.
बाई जाणार आहे पाय.
पूर्ण आता चाललोय, आता आपण दर्शनाला निघालोय सर्वजण दर्शनाला. आणि मस्त ऊन पडलंय, थंडी जोरात पडले, थंडी जोरात पडले, थंडी जोरात म्हणजे बापरे काय विषय, किती काय वाटतं थंडी किती जोरात पडले?
हम्म. थंडी जास्त आहे. थंडी एकदम मायनस डिग्री मध्ये आहे.
मायनस डिग्री मध्ये 405 480 -48.
हा, -40.
काय काय तुझं पहिलं काय आहे? आम्ही पहिल्यांदा चालतोय, आपण पहिल्यांदा, आम्ही पण पहिल्यांदा,
काय वाटतं तुम्ही हे विसरशील की नाही?
त्या पण नंतर विचारू. पण मग आमचा पण पहिलाच दिवस, पहिलाच आहे ना
हम्म. आमचा पहिला दिवस.
पहिला. बहुतेक जण दर्शन घेऊन पण आलेत, बघू शकता तुम्ही इकडून बघा.
हा, बहुतेक जण दर्शन घेऊन आले.
आणि आता गर्दी होणार मला वाटते जोरात.
भले पहाटे पहाटे जाऊन आले आहे.
काय घेत आहे
खोबऱ्याची वाटी पण आहे, खोबरं पण आहे.
आपण घेऊया
खोबरं पण आहे सगळं, खोबऱ्याची वाटी सगळं आहे.
एक कोणाला पुरणार आहे?
मग किती पाहिजे?
तीन घ्या, तीन घ्या ना, तीन घ्या.
आपण घेऊया, आपण घेऊया चल, आपण एवढं आवरूया. चला बघूया आपण काय ते.
तुमच्यासाठी ओटीत सामान द्यायचं तुम्हाला? अरे तुझ्याकडे 20 रुपये होते ना?
हा, ती तुमची.
हे बघ, हे घेऊया का हळद? ही हळदच असते का?
हे सगळं मिळून तुमचे 130 होते.
A few minutes later.
घर में पाणी आ गया.
हे तुम्ही पाहू शकता की ते स्कूल बस आहे, म्हणजे इथे स्कूल असणार.
कुठे आहे स्कूल बस? कुठे स्कूल बस आहे? स्कूल बस असली मग स्कूल बस होणार. वा बेटे वा.
गर्दी खूप आहे असल्याने.
गर्दी खूप आहे.
हा,
हा, आज संडे असल्याने.
सुट्टी आहे.
हा,
तुम्हाला किती दिवस सुट्टी आहे?
मला एकच दिवस सुट्टी आहे.
अरे यार, आता मग आपण हा
नातालच्या सुट्टीमध्ये पब्लिक इथे आली आहे.
बात तो सही आहे आपली. नाताळमुळे
त्याच्यामुळे गर्दी, सकाळी सकाळी गर्दी जमा झाली आहे.
हा, अजून काय वाटतं तुम्हाला, पाऊस पडणार की नाही?
हा, पावसाचं काही ठिकाणा नाही आहे.
अरे बापरे, गर्दी बघा किती, पालखी आहे वाटतं इकडे ना,
गर्दी बघा खूप आहे. हा,
फुल गर्दी. अरे मग आपण व्हिडिओ कुठे काढायचा? जायचं कुठे इकडून? एंट्री कुठे आहे?
हे काय इथून
लय गर्दी मेन गणपती दर्शन बघू शकता. तर आधी आलोय आम्ही खाली गणेश मंदिर येते आणि तिथं आधी मेन दर्शन करणार, नंतर मग आपण वरती जाणार आहोत. तर आधी दर्शन घेऊया, नंतर मग जाऊया. चला मग. गर्दी पूर्ण बाप पुरे. चला वरती.
अशी अशी मारायची. अरे कोंबड्याने आतमध्ये गेलं पाहिजे. ते बघ असं. कोंबडा टेकलं पाहिजे त्याला ताई, जोर मारून.
कशाला
त्या ह्याला खांबाला ताई तर नाही टेकणार ना, जोरात मारा.
आरामात देखतो जोरात. चला लवकर. हा
हे हळद की वाढ.
फायनली एंटर झालेल्या मस्त पैकी. बघू शकता माहोल.
हे बघ इथे इथे.
आणि इकडे मस्त पैकी बघू शकता, खूप भारी वाटतं इकडे. इकडे एंट्री आहे वाटतं इकडून.
अरे मी वरती बघितलं.
आता एंट्री करायची आहे आतमध्ये जायचं. चला मग. अरे भारी ना साईडनं व्ह्यू बघ.
पर्स बघ.
पुढे बघू शकता.
आता दर्शन घेऊया मस्त वेगळे, मग भेटूया पुढे.
दर्शन.
ते पूर्णपणे उभे आहे. कसं वाटतंय? किती तासात दर्शन भेटेल?
चांगलं वाटतं, पण खूप रांग आहे त्याच्यामुळे थोडं हे झालंय. काश आम्ही सकाळी लवकर आलो असतो तर बरं झालं असतं.
होय ना, बघ ना. ललितदा पण म्हणत होता की लवकर जाऊया, पण आता काय करणार. ललिता काय म्हणतो, किती तास लागतील जायला दर्शन भेटायला? दर्शन 1 तास
एक तास लागेल.
तुला जा रे.
बघू कधी बाहेर पडतोय आपण, बघूया. अजून 2 तास लागतील, काय माहिती नाही सांगू शकत.
त्याला घेऊन.
वाजले किती?
वाजले आता 10:45 झाले आहेत.
10:45 झाले. मग किती वाजता आपलं दर्शन होईल? किती तासात?
दर्शन अर्धा एक तास तरी जायला अजून.
बाप लय झालं. दर्शन किती होईल?
दर्शन एक तास लागेल.
अर्धा तास, 1 तास.
हात लावतो.
बाबू हात मिलो हात. Happy birthday, happy birthday.
तुमचे काय दुखायला लागलेत का?
नाही, माझं काय.
माझे पाय दुखतात आहे तरी पण मी उभा आहे.
माझे पण, माझे पण, माझे पण.
आणि मी सर खरंच सांगेन, जे नवीन लग्न झाले त्यांनी नक्की यावं.
पण मी नाही, मी नाही, मी नाही येणार, मी नाही येणार.
अबे साले जब। A few moments later.
पूर्ण तुफान गर्दी बघू शकता इकडे आणि खूप सारे गर्दी, खूप सारे जण आलेत आणि आपल्याला तिथं. आणि आम्ही आत्ता दर्शन घेतलेलं, कारण की तुम्हाला दाखवू शकत नाही व्हिडिओमध्ये. तर खूप लाईन होती आणि खूप गर्दी होती, त्यामुळे दाखवलं नाही पॉसिबल. आणि आतमध्ये अलाउड पण नसतं दर्शन.